Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात भूमापन अधिकाऱ्याला पकडले रंगेहात. कागदपत्रातील दुरुस्तीसाठी मागितली लाच. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून केले जेरबंद. पत्नीच्या नावे खरेदी केलेल्या प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवर चुकीने नोंद झालेले क्षेत्र दुरुस्त करण्यासाठी तक्रारदाराने भूमापन कार्यालयात अर्ज केला. ही दुरुस्ती करून घेण्यासाठी भूमापन अधिकारी भास्कर गंगाधर वाघमोडे यांनी तक्रारदाराकडे वीस हजार रुपयांची मागणी केली. त्यापैकी दहा हजार रुपये पूर्वीच स्वीकारून उर्वरित दहा हजार रुपये घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदाराने हे पैसे कार्यालयातील परिरक्षण भूमापक यांच्याकरता मागितल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, हवालदार राजन कदम, कॉन्स्टेबल रामदास बारेला, मकरंद पाटील, परवीन पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.